नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मराठी भाषेचे महत्त्व. महाराष्ट्र राज्याची भाषा म्हणजे Marathi. Marathi संपूर्ण भारतात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी तिसऱ्या क्रमांकाची भाषा आहे. महाराष्ट्र हे Marathi भाषिकांचे राज्य आहे. महाराष्ट्रातील अनेक लेखकांनी आपल्या साहित्यातून मराठी भाषेची महिमा सांगितली आहे. दरवर्षी 27 फेब्रुवारीला कवी कुसुमाग्रज यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्मृतींना स्मरून मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. Marathi ही 1500 वर्षाचा इतिहास जपणारी भाषा आहे. महाराष्ट्रातील घराघरामध्ये Marathi मायबोली भाषा बोलली जाते. आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात जेवढे लेखक साहित्यकार लाभले आहेत त्यांनी मराठी भाषेचे महत्त्व जपून ठेवले आहे. या भाषेमुळेच आपण आपले सुरुवाती लेखन वाचन शिकलो. Marathi ही अतिशय सुंदर भाषा आहे, परंतु आज दिवसेंदिवस वाढत्या इंग्रजी भाषेच्या आकर्षणामुळे मराठी भाषा जपणे काळाची गरज झालेली आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण बरेच असे इंग्रजीचे शब्द वापर करत असतो. सगळीकडे इंग्रजी भाषेचा प्रसार झालेला आहे. महाराष्ट्रातील अनेक कंपनींमध्ये कामाच्या ठिकाणी इंग्रजी भाषेतूनच व्यवहार केले जातात. शाळेत दाखल करताना देखील पालक आपल्या पाल्याने इंग्रजी माध्यमांच्या शाळेत शिकावे अशी इच्छा दर्शवतात. मराठी भाषा टिकली तरच महाराष्ट्रीयन समाज टिकेल. आपल्या विचारांची, संस्कृतीची देवाणघेवाण ही मातृभाषेतूनच होऊ शकते. आपल्या सर्वांगीण विकासासाठी आपल्याला आपल्या मातृभाषेशी निगडीत असणे फार महत्त्वाचे आहे. आपली मराठी भाषा आपण समृद्ध केली पाहिजे व विविध Marathi पुस्तकांचे वाचन करून मातृभाषेच्या संवर्धनासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. तेव्हा अशा शैक्षणिक व्हिडिओंकरता Online Classroom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.